किती घरांना कुऱ्हाडे, किती घरांना मान भेटला जातो बैलजोडीचा आणि कशा पद्धतीने हा संपूर्ण मान तुमच्या कुऱ्हाडे कुटुंबाला भेटला आणि कुणाच्या नावावर भेटला?
गावामधली 6 कुटुंबांना हा मान भेटतो. कुऱ्हाडे, गुंडरे, रानवडे, भोसले, वैले, वरखडे या साधारणतः 6 लोकांना हा मान भेटतो. तर ह्या वर्षी आमच्या कुऱ्हाडे परिवाराचा मान असल्याकारणाने आमचे मोठे चुलते साधू बाबूराव कुऱ्हाडे यांच्या नावाने आम्ही अर्ज दिला होता. तर सर्व आमच्या कुटुंबियांनी याला एकमताने ही बैलं आम्ही कर्नाटक राज्यातून आणलेली आहे. कर्नाटक राज्यामध्ये यादवड म्हणून गाव आहे, ह्या गावातून आम्ही ही बैलजोड घेतल्या. आणि याची निगा म्हणजे सकाळी 4 वाजता उठायचं, त्यांना रतीब ठेवायचा, त्यांना ज्वारीची हे टाकायची वैरण, त्याच्यानंतर त्यांना 9 वाजता साधारणतः बैलगाडीला झुपून शेतामध्ये न्यायचं, तिथं त्यांचा सराव करून घ्यायचा. तिकडून आल्यानंतर त्यांना गावामध्ये फेरी मारायला न्यायचं की जेणेकरून आपल्याला त्यांना सवय होईल माणसांची, येणाऱ्या वाहनांची. असा आम्ही सराव त्याला देतो त्या जोडीला.
नाव काय?
ह्या बैलाचं नाव आहे बाजी आणि ह्याचं नाव आहे हौशा.